मुलांना, आपण मागच्या पाठामध्ये क अक्षर, म अक्षर आणि आ अक्षर शिकलो. आज आपण ल अक्षर शिकायचं आहे. ल म्हणजे काय? बघा इथे काय म्हटलंय मुलांना, बघा इथे काय म्हटलंय, चित्र बघ, नाव सांग आणि नाव दाखव. तर आपल्याला चित्र बघायचं आहे, नाव दाखवायचं आहे. ठीक आहे, चला मग पहिलं चित्र कशाचं आहे? पहिलं आहे लसूण. लसूण म्हणजे तुमची आई वरणामध्ये लसूण टाकते की नाही? हां, ते आहे लसूण. इथं बघा, इथं ल लपलेलं आहे, आहे ना? हां, पुढे पुढे काय दिसते चित्र? लाडू. बघा तुम्ही आता दिवाळी जवळ येते, तुम्ही लाडू बनवता की नाही? हां, बुंदीचे लाडू, रव्याचे लाडू, हो की नाही? हां, ते लाडू, त्याच्यामध्ये सुद्धा ल लपलेला आहे. बघा मुलांनो, हे बघा ल दिसतंय ना? हां, आता पुढचं चित्र आहे बघा लिंबू. लिंबू म्हणजे काय? बघा तुम्ही लिंबू सरबत करता, लिंबूचं लोणचं खाता, खाता की नाही? हां, त्या लिंबूमध्ये सुद्धा ल लपलेला आहे. बघा इथे ल, हो की नाही? पुढचं चित्र कशाचं आहे? लेझिम. ह्या लेझिममध्ये सुद्धा मुलांनो ल लपलेला आहे. बघा पहिलं आहे लसूण, त्यामध्ये ल लपलेला आहे. लाडूमध्ये सुद्धा ल आहे, लिंबूमध्ये सुद्धा ल आहे, लेझिममध्ये सुद्धा ल आहे, तसेच लाकूडमध्ये सुद्धा ल आहे, हो की नाही? अजून लालमध्ये सुद्धा ल आहे, हो, बरोबर आहे की नाही? हां, तर हे ल अक्षर. आता पुढे काय म्हटले आपल्याला? पुढे म्हटले की काय म्हटले बघा, ल आवाज ऐक, ल अक्षर पहा, ल अक्षराला गोल कर. तर त्यांनी काय म्हणले, ल आवाज. मी ल म्हटले की तुम्ही ऐकताय ना? हां, त्या ल आवाज ऐकायचा आहे आणि ल अक्षराला पाहायचं आहे, तो ल अक्षर कसा आहे, हां, आणि त्या ल अक्षराला काय करायचं आहे आपल्याला? गोल करायचं आहे. करूया मग, चला. पहिला शब्द आहे बघा लाकूड. बघा मी तुम्हाला आत्ताच सांगितले होते की लाकूड, ह्या लाकूडमध्ये सुद्धा ल आहे, लपून बसले बघा मुलांनो. हां, पुढचं आहे लाकूड, माहिती आहे ना? आपण चुलीला सुद्धा लाकडाचा वापर करतो, हो की नाही? शेकोटीला सुद्धा लाकडाचा वापर करतो, बरोबर ना? हां, दरवाजे वगैरे बनवताना सुद्धा लाकडाचा वापर करतो. टेबल, पलंग हे सगळं लाकडापासून तयार होतात बरं का. पुढचा आहे शब्द बैल. बघा तुमच्या घरी प्रत्येकाच्या घरी बैल आहेत, आहेत ना? त्या बैलमध्ये सुद्धा ल आहे मुलांनो, बघा ल. हां, तिसरा आहे बघा शब्द वेल. वेल माहिती आहे का? वेल कशा कशा असते? फुलाची वेल असते, हो की नाही? अजून द्राक्षाची वेल असते, कारल्याची वेल असते, बरोबर? काकडीची वेल असते, हो की नाही? ह्याला वेल म्हणतात. आणि त्यामध्ये सुद्धा मुलांनो बघा इथे ल लपलेला आहे, हो की नाही? पुढचा आहे बघा पालक. बघा पालक शब्द आहे. पालक म्हणजे काय कोण सांगतं रे? पालक भाजी पण होते. पालक म्हणजे हां, पालक म्हणजे तुमचे आई वडील होतात, हो की नाही? ते सुद्धा पालक, ते पालकमध्ये सुद्धा मधलं अक्षर ल आहे. बघा, पुढचं आहे शब्द खोकला. बघा, खोकला लागतो की नाही, <coughs> असं खोकलते की नाही, हां, त्या खोकलामध्ये सुद्धा इथे काय आहे, इथे ल लपलेला आहे शेवटी. पुढचं शब्द आहे लांब. लांब म्हणजे काय? लांब म्हणजे दूर. इथून शाळा किती दूर आहे तुमच्यापासून, लांब आहे. मॅडमचं घर किती लांब आहे, सरांचं घर किती लांब आहे, त्याला म्हणतात लांब. ठीक आहे. बघा, पुढचा शब्द आहे रुमाल. तुम्ही प्रत्येकाने रुमाल वापरता की नाही? खोकलताना, शिंकताना तोंडासमोर तुम्ही रुमाल धरता, हो की नाही? त्या रुमालामध्ये सुद्धा मुलांना ल लपलेला आहे. बघा, पुढचा आहे गाल. आहे ना सगळ्यांना गाल, दोन दोन गाल, हो की नाही? हां, त्यात सुद्धा हे बघा ल लपलेला आहे. बघितलं मुलांना, हे आठ शब्दामध्ये, आठ शब्दामध्ये हा मोठा ल लपलेला आहे, हो की नाही? आता आपण पुढे काय म्हटले ते बघूया. इथे काय म्हणले मुलांना, बघा काय म्हणले इथे. इथे म्हणले की गिरवली आणि मन. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं गिरवायचं आहे. जे ते तुम्हाला जे हे जे ल दिसते ना, त्याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, अगोदर गिरवायचं आहे. कसं गिरवायचं आहे, तर पहिल्यांदा काय करायचं आहे, अर्ध गोल घ्यायचं आहे, त्यानंतर एक तिरपी रेष घ्यायची आहे, पुन्हा एक काय करायचं आहे, पुन्हा एक उभी सरळ रेष मारायची आहे, पुन्हा आडवी रेषा मारायची आहे, हो की नाही? पहिल्यांदा काय बालमित्रांनो, ल अक्षर काढायला शिकण्यापूर्वी आपण मागील अक्षर एकदा पाहूया. पहिलं अक्षर आहे क. बघा, अर्ध गोल, एक सरळ उभी रेषा, पुन्हा एक अर्ध गोल आणि वरती आडवी रेषा, ह्याला म्हणतात कळ. कप, कपाळ, कपाट ह्यामध्ये क आहे. दुसरं अक्षर आहे म. बघा, एक सरळ रेषा उभी आणि एक अर्ध गोल, पुन्हा एक आडवी रेषा आणि पुन्हा एक सरळ रेषा आणि पुन्हा एक अर्धी रेषा, ह्याला म्हणतात म. म मका, मटण, मामा, ह्यामध्ये म आहे. पुढचं अक्षर आहे, कुठलं अक्षर आहे? आ, बरोबर. बघा, अर्ध गोल, पुन्हा त्याला अर्ध गोल, पुन्हा एक आडवी रेषा, पुन्हा एक उभी सरळ रेषा, पुन्हा एक उभी सरळ रेषा आणि हा आहे आडवी रेषा, ह्याला म्हणतात आ. आई, आजी, आजोबा यामध्ये आ आहे. तर आता पुढचं अक्षर शिकूया आपण, ल. चला मग.
बालमित्रांनो, आता आपण ल अक्षर काढायला शिकूया. पहिल्यांदा काय करायचं आहे? एक अर्ध गोल घ्यायचा आहे, त्याला एक छोटीशी तिरपी रेषा मारायची आहे आणि एक सरळ उभी रेषा आणि वरती आडवी रेषा. ठीक आहे, बघा पुन्हा एकदा मी काढते, लक्ष द्या. एक अर्ध गोल, त्याला एक छोटीशी तिरपी रेषा, पुन्हा एक सरळ उभी रेषा आणि एक आडवी रेषा. पाहिले का? बघा आता पुन्हा एकदा काढून दाखवते मी. काय करायचं आहे अगोदर? अगोदर काय करायचं आहे? अर्ध गोल घ्यायचं आहे, त्याला एक छोटीशी तिरपी रेषा काढायची आणि वरती एक उभी सरळ रेषा आणि एक आडवी रेषा. ठीक आहे, अजून एकदा काढते बघा, लक्ष देऊन. अर्ध गोल, त्याला एक छोटीशी तिरपी रेषा आणि एक सरळ उभी रेषा आणि वरती आडवी रेषा. ह्याला म्हणतात, काय म्हणतात सांगा? ल अक्षर. ल. तर आपण किती अक्षर झाले? क अक्षर झाला, म अक्षर झाला, आ अक्षर झाला आणि हे चौथा आहे ल अक्षर. आता पुढचं अक्षर पुढच्या वेळी. तोपर्यंत घरी राहा आणि सुरक्षित राहा.